दलित समाजाचं समजलं जायचं म्हणून शाळेमध्ये बंदी होती, मंदिरामध्ये सुद्धा प्रवेश बंद होता, सार्वजनिक ठिकाणचं पाणी सुद्धा पिण्यास सक्त मनाई होती. तिथपासून ते कोलंबिया विद्यापीठामधील शतकातील सर्वोत्तम विद्यार्थी म्हणून ज्यांची नोंद आहे ना, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. नमस्कार, मी Patil Ritesh, Hitech Institute of Technology, Chhatrapati Sambhajinagar या महाविद्यालयाचा विद्यार्थी आपल्यासमोर विषय मांडतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. खरं तर चवदार तळ्यावरच्या सत्याग्रहापासून ते 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अथक परिश्रमामधून अथक अडथळ्यावरती मात करत आपल्या भारत देशाचा राज्यकारभार चालवणारा, संविधान लिहिणारे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. खरं तर आज आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना समजून घेण्याची खूप गरज आहे. खरं तर एक माणूस एका क्षेत्रामध्ये प्रावीण्य प्राप्त करू शकतो, जास्तीत जास्त 2 ते 3 क्षेत्रामध्ये प्रावीण्य प्राप्त करू शकतो, पण एखादा माणूस हा 32 क्षेत्रामध्ये प्रावीण्य प्राप्त करतो, असं असाधारण व्यक्तिमत्व म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. खरी तर त्यांच्या वडिलांची परिस्थिती इतकी नाजूक आणि हालाकीची होती की त्यांना पुस्तक विकत घेण्याचे सुद्धा पैसे नव्हते. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वाचनाची खूप गोडी होती, त्यांना खूप खूप वाचावं वाटत होतं पुस्तकं, पण वडिलांकडे पुस्तक विकत घ्यायचे सुद्धा पैसे नव्हते. तरी पण 10 वर्षा अगोदर वाचलेलं एखादी पुस्तक ते 10 वर्षानंतर जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या पुस्तकावरती प्रश्न विचारायचा ना, तरी 10 वर्षानंतर सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या पुस्तकावर विचारलेल्या प्रश्नाचं अचूक आणि बरोबर पद्धतीने उत्तर द्यायचे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. खरं तर शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो कोणी तो पिल, जो कोणी तो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणजेच शिक्षणाशिवाय आपल्याला पर्यायच नाही आणि जर आपल्याला प्रगती करायची असेल तर ती शिक्षणावरच अवलंबून आहे, असा संदेश देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. खरं तर आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंत्या साजरा करतो, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यामागचा उद्देश काय आहे, यांची जयंती साजरी करण्यामागचा हेतू काय आहे? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे विचार आहेत ते आजच्या तरुणांनी, आजच्या पिढींनी आज आत्मसात करण्याची गरज आहे. म्हणून आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करतो. खरं तर आज आपल्याला कोणते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिसतात? ते फक्त संविधान प्राप्त करून देतानाचे का? खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दलित समाजामधून पहिल्यांदा मॅट्रिक पास होणारे पहिले व्यक्ती आहेत. तिथपासून ते कोलंबिया विद्यापीठामधील शतकातील सर्वोत्तम विद्यार्थी म्हणून ज्यांची नोंद आहे ना, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मग मॅट्रिक पास झाल्यापासून ते कोलंबिया विद्यापीठामध्ये शिक्षण घेण्यापर्यंत हे जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रवास आहे ना, हे जो संघर्षाचा काळ आहे, खरं तर मला वाटतं हा काळ आज आपल्याला जाणून घेण्याची गरज आहे. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज आपल्याला कोणते समजून घेण्याची गरज आहे? ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे भारतीय संविधानाचे शिल्पकार, महिला सक्षमीकरणाचे पुरस्कर्ते, अर्थशास्त्राचे जाणकार. खरं तर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मला वाटतं आज आपल्याला समजून घेण्याची गरज आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला वाटतं हे तर फक्त नाव आहे, पण हे केवळ नाव नव्हे तर एक क्रांती आहे, एक जीवता जागता विचार आहे. खरं तर ज्यांनी शिक्षण, समता आणि आपल्याला स्वाभिमानाचा मंत्र दिला, खरं तर त्यांच्या वैयक्तिक वेदना बाजूला ठेवून आपल्या देशासाठी आपलं संपूर्ण आयुष्य पणाला लावलं, मला वाटतं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज आपल्याला समजून घेण्याची गरज आहे. जातीय विषमता समानता मला वाटतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडून आपल्याला समजून घेण्याची गरज आहे. आज जेव्हा आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मरण करतो म्हणजे काय, आपण त्यांना डीजे गाणेवर लावतो. खरं तर आजकालचं ट्रेंडच बनून गेलंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आली की डीजे वगैरे लावायचा, पण असं नाही. आज बाबासाहेबांचं नाव घेतलं जातं पण त्यांच्या कार्यावर कुणी चालत नाही. आज बाबासाहेबांचं नाव घेतलं जातं, त्यांचा जय जयकार केला जातो, पण त्यांच्या तत्वावर चालणं आज विसरलं जात आहे. खरं तर बाबासाहेबांचं स्मरण करणं म्हणजे काय, ते म्हणजे शिक्षणाचं व्रत घेणं, अन्यायाविरुद्ध आपला लढा उभा राहणं. खरं तर मला वाटतं हेच आपल्याला बाबासाहेबांचं स्मरण करणं आहे. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यावर चालणे म्हणजे काय, तर त्यांच्या विचारांचा आदर्श अंगीकार करणे, म्हणजेच त्यांच्या विचारानुसार समाजामध्ये समानतेची पायाभरणी करणे. मला वाटतं हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आज आपल्याला आत्मसात करण्याची गरज आहे. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाचवीमध्ये असताना त्यांना उंबऱ्याच्या बाहेर बसवलं जायचं. मग जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उंबऱ्याच्या बाहेर बसायचे तेव्हा इंग्रजांचं राज्य होतं. तेव्हा इंग्रजाचा अधिकारी जेव्हा इन्स्पेक्शनसाठी यायचा आणि इन्स्पेक्शनसाठी आल्यानंतर जेव्हा त्याला दिसायचं की एक पोरगा हा उंबऱ्याच्या बाहेर बसलेला आहे, तो मध्ये जायचा आणि सगळ्यांना प्रश्न विचारायचा. प्रश्न विचारत असताना एका विद्यार्थ्याला पण प्रश्नाचं उत्तर यायचं नाही, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे उंबऱ्याच्या बाहेर बसलेले असायचे. प्रत्येक प्रश्न झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, साहेब मी सांगतो, साहेब मी सांगतो. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला हे दिसतात. मग जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की साहेब मी सांगतो, मी सांगतो, तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्या प्रश्नाची उत्तरं दिली. आणि मग तेव्हा त्या अधिकाऱ्यांनी, त्या इंग्रज अधिकाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रश्न विचारला की बाळा तुझं नाव काय आहे? तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणले की साहेब मला सगळेजण भीमा म्हणतात, माझं नाव आहे भीमराव रामजी आंबेडकर, असं सांगितलं, जी आंबेडकर असं सांगितलं. आणि मग तेव्हा त्या अधिकाऱ्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हणलं की तू सगळ्या प्रश्नाची उत्तरं तर दिलीस, मी तुला शेवटचा प्रश्न विचारतो. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले विचारा की साहेब. आणि मग तेव्हा त्या अधिकाऱ्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रश्न विचारला की भीमा मला सांग, आपल्या या पृथ्वी तलापासून सगळ्यात दूरचा ग्रह कोणता, सगळ्यात लांबचा ग्रह कोणता? तर तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशी खाली मान घातली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या डोळ्यामधनं पाणी यायला लागलं. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वरती बघून त्या अधिकाऱ्यांकडे बघून म्हणाले की साहेब या पृथ्वी तलापासून सगळ्यात दूरचा ग्रह, सगळ्यात लांबचा ग्रह कोणता आहे हा मला माहिती नाही, पण माझ्यासाठी सगळ्यात दूरचा ग्रह, माझ्यासाठी सगळ्यात लांबचा ग्रह म्हणजे ते वर्गात कोपऱ्यात ठेवलेलं ते पाण्याचं माठ आहे. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वर्गात ठेवलेल्या कोपऱ्यात ठेवलेल्या त्या पाण्याच्या माठाला सुद्धा स्पर्श करायचा अधिकार नव्हता. तिथपासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोलंबिया विद्यापीठामधील शतकातील सर्वोत्तम विद्यार्थी झाले, तरी सुद्धा स्वतःच्या काळजाचं रक्त आपल्या लेखणीला पाजलं आणि आपल्या देशाला संविधान प्राप्त करून दिलं. हे मला वाटतं खरं तर खूप मोठी आणि महत्वाची गोष्ट आहे. अरे मोठं किती व्हायचं? खरं तर मला असं वाटतं की मोठं व्हावं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे एवढं मोठं व्हावं.
खरं तर जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोलंबिया विद्यापीठामध्ये शिक्षणासाठी गेले होते, तेव्हा शिक्षण घेऊन परत आल्यानंतर त्यांच्या शिक्षणाची प्रेरणा ही अमेरिकेतल्याच बराक ओबामा नावाच्या लहान पोराने घेतली होती आणि ती प्रेरणा घेऊन बराक ओबामा हा अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष झाला होता. आणि राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर कोलंबिया विद्यापीठामध्ये त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारला आणि त्या पुतळ्याच्या खाली लिहिलं, "The symbol of knowledge, Doctor Bhimrao Ramji Ambedkar." खरं तर मला वाटतं याच्यापेक्षा प्रेरणादायी गोष्ट कोणती असू शकत नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.